ईव्हीएम मशीन बदलल्याचा आरोप, सतीशचंद्र रोठे पाटील यांची तक्रार. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात ईव्हीएम मशीन बदलण्याचे गंभीर गटकारस्थान झाल्याचा आरोप महाराष्ट्र विकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांनी केला. त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग आणि निवडणूक निर्णय अधिकारी बुलढाणा यांना 24 नोव्हेंबर रोजी ईमेलद्वारे लेखी तक्रार केली. सतीशचंद्र रोठे पाटील यांनी सांगितलं की त्यांच्या स्वतःच्या बूथवरील तसेच नातेवाईकांच्या मतदानाची आकडेवारी गायब आहे. काही बूथवर शून्य मतदान दाखवलं गेलं, जे दिशाभूल करणार आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे हरकत नोंदवण्याचा प्रयत्नही फेटाळण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय. प्रमुख मागण्या: ईव्हीएम व व्हीव्हीपॅट मशीन सीलबंद करून चौकशीसाठी ताब्यात घेण्यात यावेत. स्थलांतराच्या वेळी घेतलेले सीसीटीव्ही फुटेज ताबडतोब जतन करण्याचे आदेशित व्हावे. संबंधित कर्मचाऱ्यांचे मोबाईल टॉवर लोकेशन आणि कॉल डिटेल्स सीडीआर मागवण्यात यावे. स्ट्रॉंग रूमला जमा करण्यात आलेल्या व मतदानासाठी वापरलेल्या मशीन यांची तपासणी करण्यात यावी. सतीशचंद्र रोठे पाटील यांनी ही चौकशी तातडीने व त्यांच्या उपस्थितीत करण्याची विनंती केली. या गंभीर प्रकरणामुळे निवडणूक आयोगाची विश्वासार्हता धोक्यात आल्याचा आरोप त्यांनी केला.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी निवडणूक लढविली. निवडणूक लढवत असताना मी स्वतः उमेदवार म्हणून वोटिंग केलं, माझ्या परिवारानं वोटिंग केलं, माझ्या जवळचे नातेवाईक, गणगोत, मित्रपरिवारानं वोटिंग केलं. ज्या ज्या बूथवर आम्ही वोटिंग केलं त्या त्या बूथवर शून्य आकडेवारी दाखवण्यात आलेली आहे. या अनुषंगानं आम्ही स्थानिक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तक्रार करण्याचा प्रयास केला, हरकत घेण्याचा प्रयास केला, परंतु आम्हाला टाळाटाळ करण्यात आली. त्यामुळे नाईलाजास्तव आम्ही केंद्रीय निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांच्याकडं या गंभीर बाबीची तक्रार केली आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान निवडणूक झाल्यानंतर ईव्हीएम मशीनची बूथपासून स्ट्रॉंग रूम पर्यंत ने आण करताना पेट्यांची अदलाबदल झाल्याचा गंभीर आरोप तथा तक्रार आम्ही या माध्यमातून निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. तिची दखल निवडणूक आयोग घेईल, शासन प्रशासन निवडणूक आयोगाला सहकार्य करेल, कोणतीही आळखाटी टाकणार नाही, हीच अपेक्षा आम्ही शासन प्रशासनाकडून व्यक्त करतो. लवकरच आम्हाला न्याय मिळेल, तोपर्यंत निवडणूक प्रक्रियेला स्थगिती मिळेल ही अपेक्षा आम्ही निपक्षपातीपणे काम करणाऱ्या निवडणूक आयोगाकडून, शासनाकडून आणि प्रशासनाकडून एक उमेदवार म्हणून व्यक्त करतो.